हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. या ठिकाणी आता तुम्ही थंबनेलवर बघत आहात की मी संपूर्ण माहिती तुमच्यासाठी आणली आहे, कारण police bharti एकोणीस जून पासून सुरू झालेली आहे. पोलीस भरतीची टेस्ट ऑल ओव्हर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. पावसाळा न जुमावता जे काही गव्हर्नमेंटने हा डिसिजन घेतला किंवा पोलीस कर्मचारी आता सध्या तरी प्रत्येक जिल्ह्यानुसार ती जे काही त्यांचे ग्रुप सिलेक्ट केले त्यानुसार आता पोलीस भरतीची टेस्ट घेताना दिसतात. तर ज्या ठिकाणी जास्त पाऊस आहे त्यांची डेट तिथे पोस्टपोन करून एक्सटेंड करून तुम्हाला डेट दिली जाते. तर त्या ठिकाणी त्या बाबतीमध्ये तुम्ही निश्चिंत राहिले तरी चालेल. पण आता सध्या जरी एकोणीस जून पासून ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस नाहीये त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे. तर ग्राउंडला जाण्याआधी हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. तर पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत हा व्हिडिओ क्लिअरली बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रोसेसमधून जायचंय का. तर जे विद्यार्थी पहिला म्हणजे त्यांचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, पहिल्यांदा पोलीस भरतीची जर टेस्ट देणार आहात तर तुम्हाला हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. ज्या मुलांनी आधी टेस्ट दिली आहे त्यांना माहिती आहे की काय प्रोसिजर असते, कशा पद्धतीने एकदम स्टेप बाय स्टेप तुमच्या तुमच्याकडून जे काही प्रोसेस आहे पोलीस भरतीची ती करून घेतली जाते. त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन देणारे पोलीस असतात, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. प्रोसेस बाय प्रोसेस तुम्हाला सगळ्या या ठिकाणी मी डिटेल तुम्हाला सांगेल. ओके, तर बघा सुरुवातीपासून ची प्रक्रिया एकदम शेवटी तुम्हाला गुण कळेपर्यंत ती कशा पद्धतीने असते या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. पहिल्यांदा तुम्हाला मुली दिसतील, इथे डॉक्युमेंट हातामध्ये घेऊन काही मुली वेट करतात की त्यांना तिथून पुढे आतमध्ये गेटमध्ये नंतर घेतलं जाईल. ठीक आहे, तर वाट बघताना मुली म्हणजे सकाळी सकाळी जेव्हा मुली ग्राउंडवरती जातात, मुलं किंवा मुली, आता दोघांचं पण आहे, मुलांचं सोळाशे मीटर आहे, त्यानंतर बाकी ते तीन इव्हेंट सगळ्यांचे, फक्त सोळाशे मीटर मुलांना आहे तर आठशे मीटर मुलींना ग्राउंड आहे म्हणजे रनिंग आहे. त्यानंतर शंभर मीटर दोघांना कॉमन आहे आणि गोळाफेकचा इव्हेंट एक दोघांमध्ये कॉमन आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊन आपण आता बघूयात. या मुली ज्या आहेत त्या सकाळी पहाटे साडेचार पाचच्या सुमारात ग्राउंडच्या बाहेर येऊन बसलेल्या तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन दिसतील. हा जो व्हिडिओ आहे तो क्लिअरली आधीच सांगून देते तुम्हाला, रायगड जे काही जिल्ह्याची police bharti मागे प्रिव्हियस इयर झालेली होती त्या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने तुमचे process by process step by step ही काही इव्हेंट आहेत ते घेतले होते. तर सुरुवातीला बघा, भरती प्रक्रिया सुरुवात करताना पहिल्यांदा काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला नऊ पर्यंत काही पॉईंट्स दिले, त्या पद्धतीने तुमची ही भरती प्रक्रिया होते. तर आवेदन पत्र आधी कागदपत्र तुमची तपासणी करून घेतली जाते. ही जी काही प्रोसेस आहे ती गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर पहिली प्रोसेस आहे ती ही घेतली जाते. त्यानंतर छाती, त्यानंतर उंचीचं मोजमाप घेतलं जातं, पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र देणं, त्यानंतर हाताचे ठसे घेतले जातात, ते बायोमेट्रिक पद्धतीने घेतले जातात. त्यानंतर चेस्ट नंबर तुम्हाला दिला जातो. मैदानी चाचणीचे प्रकार जे काही आहेत सोळाशे मीटर आहे, त्यानंतर मुलींसाठी आठशे मीटर आहे, मुलांसाठी सोळाशे मीटर आहे, त्यानंतर दोघांसाठी कॉमन शंभर मीटर आहे आणि गोळाफेकचा इव्हेंट. त्यानंतर प्राप्त गुणांची माहिती, शेवटी हे सगळे काही प्रोसेस झाल्यानंतर तुमची प्राप्त गुणांची माहिती म्हणजे शेवटी प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर फक्त गुण देतील आणि त्यानंतर तुम्हाला गेटमधून बाहेर जायला सांगितलं जातं. आधी चेस्ट नंबर काढून घेतला जाईल आणि मग तुम्हाला बाहेर जायला सांगितलं जातं. तर आता स्टेप बाय स्टेप बघूयात ही प्रोसेस फोटोच्या माध्यमातून. तर हा रायगड जिल्ह्याचा ज्या ठिकाणी पोलीस भरतीची टेस्ट झाली होती त्याचे हे काही फोटोज तुम्हाला दिसतात. हा गेट दिसतोय, यामधून मुली तुम्हाला आत जाताना दिसतात. इथं इन्स्ट्रक्शन्स लावले जे काही तुमच्या आतमध्ये होणार आहे तुमच्या बाबतीमध्ये या स्टेप्स तुमच्या पोलीस जे आहेत ते करून घेतले जाणार आहेत. आता इथे मुली दिसतात तुम्हाला, हे दोन काही कर्मचारी दिसतात पोलीस भरतीच्या, म्हणजे ते पोलीस भरतीचे काही सहकारी म्हणू शकता तुम्ही या ठिकाणी. हे ज्या मुलींकडून म्हणजे काय करून घेतात, हे पहिली गोष्ट म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतात, ही पहिली स्टेप आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी मुली, आता इथे कॉमन फक्त मुली तुम्हाला दिसतात, कारण इथं फक्त मुलींची नाही तर काही ठिकाणी जसं की आता नगरमध्ये पोलीस भरतीची टेस्ट एकोणीस जून पासून सुरू झाली, म्हणजे एकोणीस आणि वीस तारखेला मुला मुले घेतली होती त्यांनी, पहिल्यांदा मुलांची झाली, त्याच्यानंतर आता जे एकवीस आणि बावीस जूनला ते मुली घेणार आहेत. ठीक आहे, म्हणजे मुलींची. मग पॉसिबली असं पण होऊ शकतं की मुली आणि मुलांची एकत्र पण होऊ शकते किंवा मुली आणि मुलींची सेपरेट सुद्धा घेतली जाऊ शकते. ठीक आहे, तर आता इथं उंची जे की मुलींची चेक करतात, मुलींना चेस्ट वगैरे इथं काय बघितली जात नाही, त्या ठिकाणी मुलांसाठी आहे उंची आणि चेस्ट दोघां त्यांची काउंट केली जाते. आता या फोटोमध्ये हे काही पोलीस कर्मचारी तुम्हाला बसलेले दिसतात. इथे कॅप्चरिंग बायोमेट्रिक म्हणजे तुमचे थम्स घेऊन बायोमेट्रिक तुमचं या ठिकाणी घेतलं जात आहे. त्यानंतर पुढच्या फोटोमध्ये बघा, इथं सुद्धा हे पोलीस कर्मचाऱ्यांचे सहाय्यक तुम्ही म्हणू शकता. हे काही विद्यार्थिनी तुम्हाला पुढे दिसतात, ते डॉक्युमेंट काय करतात इथं देतात त्यांना आणि त्यांच्याकडून आयडी म्हणजे इथं आयडी डिस्ट्रीब्यूट केलं जाते, म्हणजे आयडी दिलं जाते स्टुडंट्सला. आता पुढच्यामध्ये तुम्हाला इथं काय दिलंय, इथं इथं पोलीस कर्मचारी महिला आहे जे की या विद्यार्थिनीला काय देते, चेस्ट नंबर देते. तर अशा पद्धतीने चेस्ट नंबर प्रत्येक एका लाईन मध्ये म्हणजे इथं एकदम प्रोसेस स्टेप बाय स्टेप घेतलं जात आहे, म्हणजे कोणतीही हलगर्जीपणा नाही, एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने ही प्रोसेस जी आहे ते पार पाडली जाते. घाबरायची काही गरज नाही, कारण सगळेजण म्हणजे एकमेकांना बघून तुम्हाला भीती वाटत असेल की एवढे सगळे ग्राउंडला आलेत, आपलं सिलेक्शन झाले पाहिजे. अंडर प्रेशर काय होतं, थोडंसं मेंटली डिस्टर्ब झाल्यानंतर आपण काय करतो, भीती वाटते आपल्याला, पण तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. कुठे जायचं इकडे तुमचे स्टेप बाय स्टेप हे पोलीस जे कर्मचारी आहेत ते तुम्हाला इन्स्ट्रक्शन देत राहतात. ठीक आहे, मग इथे तुम्हाला चेस्ट नंबर दिल्यानंतर पुढची प्रोसेस बघा.
आता या ठिकाणी R F I D tags distribute केले जातात. आता R F I D tag काय बघा, हे व्हाईट कलरचे पेजेस दिसतात तुम्हाला छोटे छोटे, त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी या मुलींना चेस्ट नंबर आधी देऊन झालेला आहे, आता त्यांना आर एफ आय डी चे जे टॅग्स जे आहेत ते दिले जातात. आता हे पुढे प्रोसेस माहिती आहे, आर एफ आय डी पद्धतीने तुम्ही ऐकलं असेल की तुमचं ग्राउंडची टेस्ट घेतली जाणार आहे. एक्झॅक्ट नंबर मुलींचा सोळाशे मीटर मुलांसाठी, आठशे मीटर मुलींसाठी एक्झॅक्ट नंबर किती वेळामध्ये त्यांचं कंप्लीट झालं यासाठी हे टॅग्स तुम्हाला आधी घेतले जातात. सेन्सरच्या माध्यमातून तुमचा एक्झॅक्ट टाइम कॅल्क्युलेट केला जातो. ओके, आता इथे बघा, आता इथे सुद्धा बघा tag tag distribution sorry tag registration with chest number. आता इथं ही स्टुडंट दिसतीये जिच्याकडे बघा पुढे चेस्ट नंबर दिसतोय, बॅक साईडला तिचा टॅग नंबर म्हणजे हा जो आर एफ आय डी जो काही टॅग दिलेला आहे तो तिच्या बॅक साईडला दिसेल. बघा इथं पुढच्या इमेज मध्ये दिसत असेल, इथं व्हाईट कलरचा थोडासा पार्ट दिसतोय आणि हा टॅग जो काही चेस्टचा नंबर आहे तो पण दिसतोय इथं. ठीक आहे, नंतर पुढची प्रोसेस बघा काय, हे जे पोलीस इन्स्पेक्टर तुम्हाला या ठिकाणी दिसतात ते काय करतात, ब्रीफ करतात, थोडक्यात माहिती देतात, इन्स्ट्रक्शन्स देतात विद्यार्थ्यांना की तुमची प्रोसेस आता सगळे काही इन्फॉर्मेशन त्यांचे घेऊन झाले, बायोमेट्रिक सुद्धा झाले, टॅग देऊन झालेले आहेत, चेस्ट नंबर देऊन झालाय. आता पुढची प्रोसेस असते ती सोळाशे मीटर किंवा आठशे मीटरच्या रनिंगची. ठीक आहे, तर इथं त्यांना थोडक्यात या मुलींचा ग्रुप तुम्हाला दिसतोय, कारण मुलींची टेस्ट इथं घेतली जाते, त्या ठिकाणी हे इन्स्ट्रक्शन्स देतात. दोन तुम्हाला पोलीस ऑफिसर्स या ठिकाणी बघायला मिळतील. पुढची प्रोसेस आता या ठिकाणी सेम तेच. आता इथं मुली बघा एकदम पोझिशन मध्ये आहेत, म्हणजे धावण्याची इथून स्पर्धा त्यांची स्टार्ट होते. इथं एक कॉन्स्टेबल दिसतात जे की हातामध्ये ग्रीन फ्लॅग घेऊन उभे आहेत. म्हणजे इथं बघा तुमचा एक्झॅक्ट टाइम जो आहे तर या ठिकाणी तुमचा काउंट जो आहे म्हणजे टाइम जो आहे तो स्टार्ट होतो. इथून मुली आहेत ते एकदम रेडी पोझिशन मध्ये, इथून त्या स्टार्ट करणार, इथं गेल्यानंतर त्यांचा टाइम स्टार्ट होणार आहे. तर पुढची प्रोसेस बघा, इथून स्टार्ट स्टार्ट पॉईंट याच्यामध्ये हंड्रेड मीटरचा स्टार्ट पॉईंट. ठीक आहे, हा ही पण सेमच इमेज आहे. हा फ्लॅग जेव्हा ते डाऊन करतात, खाली घेतात, तेव्हा इथून मुली स्टार्ट करतात. ओके, इथून ही पण सेम तीच इमेज आहे. आता इथे detection of R F I D tags, ठीक आहे, इथून म्हणजे तुमचे R F I D tags जे दिले त्यानुसार सेन्सरच्या माध्यमातून तुमचा एक्झॅक्ट टाइम काउंट केला जातो. या ठिकाणी डिटेक्ट ते करतात, टॅग डिटेक्शन चालू आहे या ठिकाणी. आता यानंतर तुमचं रनिंग कंप्लीट झाल्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे काय, तर या ठिकाणी हे काही अधिकारी दिसतात तुम्हाला जे की प्रिंट देणार आहेत, म्हणजे तुमचे एक्झॅक्ट किती मार्क आले हे सगळे इव्हेंट झाल्यानंतर तुमचे गुण आहेत ते त्या ठिकाणी ते दिले जातात. बघा इथं काय देतात, प्रिंटिंग ऑफ रिपोर्ट, म्हणजे जो काही तुमचा पर्टिक्युलर रिपोर्ट आलाय तो इथं तुम्हाला दिला जातो या ठिकाणी. ओके, पुढची प्रोसेस आता झाला जे काही तुमचे इव्हेंट आहे ग्राउंडचा, आता तो कंप्लीट करून घेतला, सगळी प्रोसेस झाली की त्याच्यानंतर तुमचे जे काही आर एफ आय डी जे काही टॅग्स आहेत ते कलेक्ट करतायत रिटर्न. बघा इथे काही कॉन्स्टेबल्स आहेत जे की तुमचे R F I D tags जे आहेत ते पुन्हा रिटर्न घेतात. त्यानंतर हे झालं सोळाशे मीटर आणि आठशे मीटर साठी मुले आणि मुलींना दोघांना सुद्धा. आता हे शंभर मीटरची टेस्ट आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बघा धावून झाल्यानंतर पुन्हा काय केलं जातं, सेम तीच प्रोसेस आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊन ते काही टॅग्स आहेत ते रिटर्न घेतील, रिपोर्ट काय येईल, तुमचे मार्क्स काय येतील ते तुम्हाला इश्यू केले जातील या ठिकाणी सांगितले जातील. ठीक आहे, तर हीच प्रोसेस आहे. सोळाशे मीटर आणि शंभर मीटर धावल्यानंतर तुम्ही ग्राउंडवरती, त्यानंतर गोळाफेकचा इव्हेंट आहे तो त्याच्यानंतर घेतला जातो. हे दोन्ही आधी कंप्लीट करून घेतले जातात. आता थोड्या वेळाने किंवा तुम्ही दुसरा व्हिडिओ बघू शकता ज्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड झालंय त्यांचं, त्यांनी इतर विद्यार्थ्यांचं ग्राउंड आउट ऑफ यावं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ग्राउंड येण्यासाठी तुम्हाला एक्झॅक्ट प्रॉपर हंड्रेड म्हणजे जेवढं ग्राउंड आहे पन्नास मार्कांचं तेवढं आउट ऑफ येईल असं सांगता येत नाही, पण जास्तीत जास्त ग्राउंडमध्ये मार्क मिळवण्यासाठी त्यांनी काही पर्टिक्युलर सल्ले दिलेले आहेत. तर ते सल्ले काय आहेत त्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आता इथे सेम ही रिपोर्ट दिल्यानंतर मुलींकडून हे जे काही टॅग आहेत आर एफ I D ते कलेक्ट करून घेतले जातात. अशीच प्रोसेस तुमची या ठिकाणी ग्राउंडमध्ये घेतली जाणार आहे. तो व्यवस्थित लक्षात ठेवून जे काही प्रोसेस आहे ते व्यव म्हणजे लक्षात ठेवा. तिथे गेल्यानंतर गडबड गोंधळ होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर आपल्याकडे हे झालं ग्राउंडसाठी. ग्राउंड झाल्यानंतर तुमची लेखीची परीक्षा येणार आहे. तर लेखीसाठी तुम्हाला आपल्याकडे बॅच सुरू आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. म्हणजे मराठी, जीके, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या चारही विषयांमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील किंवा जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर आपली एक बॅच आहे जी की सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला परचेस करता येईल, जी की नऊशे नव्याण्णव नऊला होती बट त्याच्यामध्ये डिस्काउंट म्हणून तुम्हाला सहाशे नव्याण्णव मध्ये परचेस करता येईल. याच्यामध्ये सगळं काही बेसिक पासून शिकवलेलं आहे. त्यानंतर आता सध्या तरी ही लाईव्ह बॅच नाहीये, ती रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघता येईल. आणि जर तुम्हाला लाईव्ह बॅच करायची असेल तर आपण फास्टॅग बॅच सुद्धा लवकरच सुरू करणार. जर लेखीची परीक्षा तुमची डेट आल्यानंतर लगेचच आपण फास्टॅग बॅच मध्ये सगळे जे टॉपिक आहेत ते फास्ट फॉरवर्ड पद्धतीने आपण कंप्लीट करून घेत घेतले जाणार आहेत. म्हणजे रिव्हिजन बॅच तुम्ही त्याला म्हणू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी याच्यात तुम्हाला हंड्रेड टेस्ट पण मिळतील, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर्स पाहायला मिळतील, लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघू शकता आणि दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट पण तुम्हाला इथे मिळेल. या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी बॅच जॉईन करायची असेल तर दोन नंबर दिले, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर ही टेलिग्राम चॅनलचा टेलिग्राम चॅनल आहे आपला इन्फिनिटी police bharti, तर जॉईन करून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला अपडेट्स आहेत एक्झामच्या, त्या मिळतील. इव्हन जे काही आपण याच चॅनलवर जो की युट्यूब चॅनल आहे त्याच्यावर आपण सकाळी दहा ते अकरा मध्ये एक फ्री लाईव्ह सेशन घेतो, फक्त मॅथ आणि रिझनिंगला टार्गेट करून, कारण आपला अप्रोच माहिती आहे सर्वांना, पन्नास मार्क्स आहेत म्हणजे पंचवीस रिझनिंगचे आणि पंचवीस मॅथचे, हे सगळे आउट ऑफ बरोबर आणण्यासाठी आपण क्विकली फास्टली क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे, वेळ कुठे सेव्ह करायचा, त्यानंतर <clears throat> आपण शॉर्ट ट्रिकने कसे प्रश्न सोडवता येतील, या सगळ्याचा विचार करून हे जे प्रश्न आपले आउट ऑफ बरोबर आणण्यासाठी हे फ्री लाईव्ह सेशन घेतो. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पर्टिक्युलर सब्जेक्ट वाईज तुम्हाला पीवायक्यू चे सिरीज पण पाहायला मिळेल. सो इन्फिनिटी पोलीस भरतीचा हा टेलिग्राम चॅनल आणि सेम नावाने युट्यूब चॅनल सुद्धा मिळेल, तर तो सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या, सॉरी सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. जर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घेतला तर त्या ठिकाणी या युट्यूब चॅनलचे सेशन जेव्हा सुरू असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला दहा मिनिट आधी मिळेल. ठीक आहे, तर इतकीच इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये. हा स्पर्धा परीक्षेचा ऍप आहे, याच्यामध्ये तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता, पर्टिक्युलर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, कोणताही police bharti रिलेटेड बुक्स असेल तर ते परचेस करू शकता, टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच पद्धतीने अपडेट जर हव्या असतील तर इन्फिनिटी police bharti या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.